गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी पूजा झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ते तीर्थ आपण पिऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक नारळ आपल्या दोन्ही हातांमध्ये धरायचं, स्वामींच्या चरणाकडे बघायचं, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराज मी तुमचं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं, तुमचं गोत्र म्हणायचं. त्यानंतर आजपासून मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे, शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा असं तीन वेळा म्हणायचं आणि त्यानंतर ते नारळ जे आहे ते महाराजांच्या समोर ठेवायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. हे नारळ जे आहे दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा दत्त मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये तुम्हाला अर्पण करून यायचं आहे.